बऱ्याच जणांना पाऊस एन्जॉय करायला जाताना कॉन्टॅक्ट लेन्स घालायला आवडतात, पण पावसामध्ये हा एक खूप काळजी घेणं गरजेचं असतं की त्या शक्यतो शॉर्ट डिस्पोजेबल पिरियड म्हणजे सिंगल डे डिस्पोजेबल किंवा अगदी मंथली डिस्पोजेबल असाव्यात. कारण पावसामध्ये काय होऊ शकतं की ज्यावेळेला तुम्ही बाहेर जाताय तर डबक्यातलं चिखलाचं पाणी किंवा धबधब्यात भिजलेलं ते पाणी हे सगळं लेन्सच्या खाली जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स काढू शकतं. आणि ह्या वेळेला कॉन्टॅक्ट लेन्स ह्या पटकन डिस्पोजेबल असल्या तर त्या तुम्हाला त्या त्या वेळेला पिकनिक पुरत्या वापरून डिस्पोज करता येतील, टाकून देता येतील. आणि अजिबात दुसऱ्या कोणाच्याही कॉन्टॅक्ट लेन्स आपल्या डोळ्यांमध्ये घालायच्या नाहीत. ही इन्स्ट्रक्शन ही फक्त पावसाळ्यासाठी नाही तर नेहमीसाठीच आहे. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला बाहेर जाल त्यावेळेला चष्मा आणि गॉगलचा वापर हा सोयीचा पडेल कॉन्टॅक्ट लेन्स वापरण्यापेक्षा, स्पेशली पावसाळ्याच्या सीझनमध्ये, कारण इन्फेक्शन्स नॅचरली जास्ती असतात. दुसरी गोष्ट म्हणजे जर चुकून तुम्हाला लेन्स लावल्यानंतर डोळे लाल झाले किंवा डोळ्याला खाज यायला लागली आणि डोळा चिकटायला लागल्या तर स्पेशली पावसामध्ये तुम्हाला हे लगेचच आहे ती लेन्स डिस्कार्ड करायला हवी आहे आणि तुम्हाला जाऊन तुमच्या आय स्पेशलिस्टला दाखवायला पाहिजे. कारण पावसामध्ये स्पेसिफिकली अमिबा नावाच्या ऑर्गॅनिझमचे इन्फेक्शन्स हे डोळ्यांमध्ये आणि कॉन्टॅक्ट लेन्स युजर्समध्ये जास्ती दिसतात. त्यामुळे आपल्याला हा ही काळजी घेणं फार गरजेची आहे. त्यामुळे तुमच्या कॉन्टॅक्ट लेन्स स्वच्छ ठेवा, रेग्युलर सोल्युशन्स चेंज करा, त्यांचे जे डिस्कार्ड करण्याच्या तारखा आहेत त्या लिहून ठेवा आणि अजिबात दुसऱ्यांच्या कॉन्टॅक्ट लेन्स वापरू नका. शक्यतो पावसाळ्यामध्ये कॉन्टॅक्ट लेन्स वापरणं टाळलं तर चांगलं राहील.